पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते. वाराचे वाचनाने दीर्घायुष्य लाभते. आजचे पंचांग. वार गुरुवार. आज अदुक नवमी आहे. ज्येष्ठ गौरी विसर्जन रात्री 9:51 पर्यंत. सूर्योदय सकाळी 6:28, सूर्यास्त सायंकाळी 6:42. तिथी नवमी रात्री 11:32, परमतिथी दशमी. मूळ नक्षत्र रात्री 9:51. आयुष्यमान योग, परमयोग सौभाग्य, बलवकरण, परमकरण तैतील. आज धनुराशी आहे. आज अशुभ दिवस आहे. सोंड नसलेला एकमेव गणपतीची माहिती. जगभरातील गणपतीच्या प्रत्येक मूर्तीमध्ये गणेशाचे शिर हे गजमुख असलेले पाहायला मिळते. गणपतीच्या अन्य रूपाची कुणी कल्पनाही करू शकत नाही. मात्र दक्षिण भारतात गणपतीला गजाचे शिर लावण्यापूर्वी म्हणजे मानवी मस्तक असलेल्या रूपात गणपतीची मूर्ती असलेले मंदिर आहे. मनुष्याचे मस्तक असलेली ही जगातली एकमेव गणेश मूर्ती असल्याचे मानले जाते. तमिळनाडूमध्ये कुतनूरपासून जवळ पत्रपनपुरी जवळ हे मंदिर आहे. आदिविनायक असे या मंदिराचे नाव आहे. गजमुखी अवतारापूर्वी मानवी रूपात असलेले गणपतीच्या मूर्तीमुळे याला आदी गणपती संबोधले जाते. गणपती बाप्पा मोरया.
नरमुखा विनायकर तिलथरपनपुरी.
Please like and share and subscribe अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. श्री स्वामी समर्थ.